अहमदनगरमध्ये मोर्चाला सुरुवात झालेली आहे. मराठा समाजाचा मूकमोर्चा आज अहमदनगरमध्ये निघतोय. विक्रमी गर्दी होण्याची शक्यता व्यक्त केली जात होती सकाळपासूनच आणि तशीच काहीशी दृश्य आता तुम्ही टीव्ही स्क्रीनवर पाहू शकाल. किमान हा समुदाय लाखांच्या घरात असणार आहे. दहा ते पंधरा लाख लोक जमा होतील असा आयोजकांचा अंदाज होता आणि तशाच प्रकारची गर्दी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतेय. जय्यत तयारी करण्यात आलेली आहे या मोर्चासाठी म्हणून अहमदनगरमधल्या आज बाजारपेठा देखील बंद आहेत. अहमदनगरच्या प्रमुख रस्त्यांवरची जी वाहतूक आहे ती इतर मार्गांवर वळवण्यात आलेली आहे आणि या मोर्चासाठी म्हणून गेल्या अनेक दिवसांपासून तयारी करणाऱ्या आयोजकांनी जो विश्वास व्यक्त केला तो मराठा समाजाने सार्थ ठरवलाय असंच म्हणावं लागेल. महाराष्ट्रभरात जेवढे काही मोर्चा आजपर्यंत निघाले होते त्या मोर्चांमधली गर्दी आणि या मोर्चातली गर्दी आपण पाहू शकतोय. हा मोर्चा विक्रमी ठरणार असंच काहीसं चित्र सध्या पाहायला मिळतंय. दहा ते पंधरा लाख लोक या मोर्चामध्ये सहभागी होतील असा अंदाज होता आणि तसाच काहीसा प्रकार या ठिकाणी पाहायला मिळतोय. शाळकरी विद्यार्थ्यांपासून ते ज्येष्ठांपर्यंत आपल्याला या ठिकाणी गर्दीमध्ये लोक पाहायला मिळतात. महिलांचा मराठा समाजाच्या या मोर्चामध्ये पहिल्यापासूनच लक्षणीय असा सहभाग होता जो या ठिकाणी देखील पाहायला मिळतोय. वेगवेगळ्या घटकांमधले मराठा समाजातले लोक या ठिकाणी जमा झालेले आहेत. वकील, डॉक्टर, इंजिनियर्स, गृहिणी, त्याचबरोबर शाळेतल्या मुली, शाळा कॉलेजेसमधल्या तरुणी या सगळ्या जणी यामध्ये मराठा समाजाच्या युवतींचा देखील लक्षणीय असा सहभाग यामध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. अभूतपूर्व फौजफाटा देखील यासाठी तैनात करण्यात आलेला आहे. कुठलाही अनुचित प्रकार आजपर्यंत मराठा समाजाच्या मोर्चात घडलेला नाहीये आणि तो इथेही घडू नये म्हणून ही सुरक्षा व्यवस्था. Pandurang Raikar आपला प्रतिनिधी आपल्याबरोबर आहे. पांडुरंग, विराट असा मोर्चा पाहायला मिळतोय.
हो प्राजक्ता, आपण आतापर्यंत असे गर्दीचे उच्चांक पाहिलेले आहेत, पण आपण जो म्हणतो जनसमुदाय आणि जनसागर, जनसागर हा काय असतो हा या ठिकाणी नगरच्या वाडिया पार्कवर पाहायला मिळतोय. अक्षरशः हे जे मैदान आहे ते एकदम खचाखच भरलेलं आहे. या ठिकाणी पाय ठेवायलाही जागा नाही. मात्र या ठिकाणी जी आपण नागरिक जमलेले आहेत ते अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत आणि या ठिकाणी महिला आहेत, पुरुष आहेत, त्याचबरोबर वयोवृद्ध नागरिकांचा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात सहभाग मिळतोय. अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने आता हा महिला सुरुवातीला महिला आता या मोर्चाच्या स्वरूपानं आता जिल्हाधिकाऱ्याकडे जिल्हाधिकाऱ्याच्या ज्या जो मोर्चाचा समारोप होणार आहे त्या ठिकाणी आता ह्या मार्गस्थ झालेल्या आहेत आणि आपल्या हातामध्ये झेंडे घेऊन आपल्या ज्या काही मागण्या आहेत, मराठा आरक्षण असेल, ॲट्रॉसिटी असेल किंवा जे अन्याय ज्यांनी केलेला आहे, जे अत्याचारग्रस्त मुलीवर पीडितेवर त्यांनी अन्याय केला त्यांना फाशीची शिक्षा मिळावी या मागण्यांचे बॅनर घेऊन, त्याचबरोबर या महिलांनी एक विशेष ड्रेस कोड परिधान केलेला आहे, तो म्हणजे काळ्या रंगाचा.
हम्म
या आपल्या ड्रेस कोडच्या माध्यमातूनही त्यांनी या घटनेचा निषेध केलेला आहे आणि अत्यंत विराट भव्य म्हणजे राज्यामध्ये आतापर्यंत जे काही मोर्चे झालेले आहेत त्यापेक्षा सर्वात मोठा हा मोर्चा ठरण्याची शक्यता आहे, कारण नागरिकांचा ओघ अजूनही नगर शहराकडे येताना वाढतोय आणि हा मोर्चा आता या ठिकाणाहून निघालेला आहे. या ठिकाणी महिला आणि मुले मुली पुरुष हे सगळे आता जिल्हाधिकारी कार्यालयाकडे मार्गस्थ झालेले आहेत आणि अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने हा मोर्चा निघालेला आहे.
हम्म
या ठिकाणी नागरिकांना प्रत्येकाला आपापले जे काही सूचना दिलेल्या आहेत त्या सूचनांचंही नागरिक या ठिकाणी पालन करत असताना दिसत आहेत. कायदा सुव्यवस्था या ठिकाणी एकदम व्यवस्थित असल्याचं सध्या तरी पाहायला मिळत आहे. प्राजक्ता,
निर्भयाचे वडील देखील यामध्ये सहभागी झाल्याचं कळतंय. पांडुरंग, धन्यवाद तुर्तास या माहितीबद्दल. त्यामुळे कोपर्डीतले काही ग्रामस्थ देखील यामध्ये सहभागी होणार असं बोललं जात होतं, ते यामध्ये सहभागी झालेत. आणि याच मोर्चामध्ये सहभागी झालेल्या निर्भयाच्या वडिलांशी आम्ही संवाद साधला, पाहूयात त्यांचं काय म्हणणं आहे.
या पीडित मुलीचे पालक वडील आपल्याबरोबर, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहे. दादा, तुम्ही कोपर्डी ते नगर पाय मोर्चा सहभागी, आज निषेध मोर्चात आलेला आहे, काय भूमिका आहे आपली या बाबत?
आमची काय भूमिका एकच आहे, तिन्ही आरोपींना घटना घडल्यापासून सहा महिन्याच्या आत फाशी झाली पाहिजे. जे मोर्चा निघतात, मराठा मोर्चे निघतात, मूक मोर्चे, तर आम्ही सगळं आमचं कुटुंब सहभागी आहे.
या मोर्चामध्ये आपल्या घरातील कोण कोण सहभागी झालेला आहे?
माझा मुलगा आणि मी.
आता या ज्या समाजाबरोबर इतर ज्या काही मागण्या आहेत, त्यावर आरक्षण असेल, ॲट्रॉसिटी, यावर आपली काय भूमिका आहे?
काय नाही, जे मराठा मोर्चा जे मान्य आहे ते आम्हाला सगळं मान्य आहे.
तर समस्त मराठा समाजाच्या ज्या मागण्या आहेत त्याच आमच्या मागण्या आहेत असं म्हटलेलं आहे निर्भयाच्या वडिलांनी. निर्भयाचे वडील आणि तिचा भाऊ या मोर्चामध्ये सहभागी झालेत.